नागांचा देवता वासुकी हा भगवान शिवशंकरांचा परमभक्त होता. तसेच तुम्हाला सांगेल, त्यांना प्रसन्न करण्यासाठी किंवा त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपल्याला नागपंचमीच्या दिवशी नागांची पूजा करायची असते.
swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा नागपंचमी. नागपंचमी येणार आहे एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी आणि आपल्याला नागपंचमी कशी साजरी करावी ते तुम्हाला सांगणार आहे. घरच्या घरी आपण पूजा करू शकतो. आता तुमच्या घराजवळ बघा, आधी आपण जसे जुन्या काळात जात होतो नागपंचमीच्या पूजेला बाहेर जायचो, वारूळ असायचं, वारुळाची पूजा करत असायचो. पण आजकाल वारूळ बघायला मिळत नाही, तर आपण घरात सुद्धा ही पूजा करू शकतो. आणि तसेच बघा, आपण जर बाहेर वारुळाची पूजा जरी केली तरी देखील आपल्या घरामध्ये आपण छोटीशी अशी पूजा करावी. तर नागपंचमीच्या दिवशी आपल्याला नागदेवतेची पूजा करायची असते आणि त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करायची असते. आपण बघा त्या दिवशी पूजा का करावी, तर आपल्या कुंडलीमध्ये जर kalsarp योग असेल किंवा कालसर्प शांती सांगितलेली असेल, या गोष्टी येऊ नयेत किंवा ते शांत राहण्यासाठी त्याचा प्रभाव आपल्यावर पडू नये किंवा काही वाईट वाईट परिणाम घडू नये म्हणून आपण नागदेवतेची पूजा करावी. तर नागपंचमीच्या दिवशी किंवा पहिल्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी या तिघी दिवसांपैकी भावासाठी उपवास केला जातो असं मान्यता आहे. आता तुमच्याकडे जी पद्धत असेल, पहिल्या दिवशी सुद्धा उपवास केला जातो किंवा दुसऱ्या दिवशी केला जातो. आणि बरेच लोक नागदेवतेंना भाऊ मान मानून आपण नागपंचमीच्या दिवशी सुद्धा पूजा करू शकतो. ठीक आहे. तर हा उपवास करत असताना तुमच्याकडे जी प्रथा असेल ती आधी बघा आणि त्या पद्धतीने तुम्ही उपवास करू शकतात. आता नागपंचमीच्या दिवशी मात्र आपण उपवास जो करत असतो तो आपण बघा नागदेवतेची पूजा करावी. बाहेर वाळू वारूळ असेल तिथे करा, नाहीतर घरात करा. ती पूजा केल्यानंतर आपण गोडाचा नैवेद्य वगैरे बनवायचा, तो नैवेद्य दाखवायचा आणि आपण नंतर मग उपवास सोडायचा. अशा पद्धतीने करू शकतो जो नागपंचमीच्या दिवशी उपवास असतो तो. ठीक आहे. तर तुम्हाला सांगेल बघा, आपण त्या दिवशी पूजा जी करायची असते ती आपल्या घरामध्ये कशी मांडावी, तर दोन पद्धती असतात बघा. काही ठिकाणी जो एक कागद असतो, कागदावर आपण पेनाने आपण लिहून म्हणजे किंवा चित्र काढून अशा पद्धतीने करू शकतो किंवा तांदूळाने नागदेवता जे असतं ते बनवू शकतो आणि तशा पद्धतीने करा. किंवा मग नागदेवतेचा एक कागदावर फोटो मिळत असतो, त्या पद्धतीने सुद्धा एक कागदावर पोस्टर सारखं मिळेल, तर ते सुद्धा तुम्ही आणून त्या पद्धतीने पूजा करू शकतात. या पद्धतीने करा, तुम्हाला जे योग्य वाटेल त्या पद्धतीने करा. तुमच्या भागामध्ये जे करत असतील, तुमची परंपरा जी असेल ती करायचा आधी प्रयत्न करा आणि नंतर दुसरं करा. ठीक आहे. आता मी तुम्हाला सांगितले बघा, आपण जो उपवास करत असतो त्या दिवशी महिलांना आवर्जून सांगेल, त्या दिवशी आपल्याला वस्त्र हे परिधान करायचे असतात, ते कोरे किंवा चांगले वस्त्र परिधान करावे, तसे अलंकार वगैरे परिधान करावे. जेव्हा पण आपण नागदेवतेची पूजा करत असतो त्यावेळी त्या दिवशी आपण हातावर थोडी का असेना आपल्याला मेहंदी काढायची, एक ठिपका का असेना काढा, पूर्ण हातभर नाही काढली पण एक ठिपका का असेना तो आपल्याला काढायचा आहे. त्यानंतर मी सांगेल बघा, आपल्याला त्या दिवशी पाच झोके का असेना, झोके झोका जर मिळाला तुम्हाला तर पाच झोके नक्कीच घ्या. तर हे का घेतले जातात किंवा काय याचं महत्व आहे? तर नागदेवतेची जी नागपंचमीची कथा आहे त्यानुसार मी तुम्हाला सांगेल. बघा, सत्येश्वरी नावाची जी महिला असते तिचा भाऊ वारलेला असतो आणि त्या दुःखातून बाहेर काढण्यासाठी नागदेवतांनी तिला वस्त्र, अलंकार तिला भेट म्हणून दिलं असतं होतं आणि ते तिने परिधान केलं होतं त्या दिवशी. तसेच तुम्हाला सांगेल की नागदेवतांजवळ तिने वचन मागितलं होतं की माझा भाऊ जसा मृत्युमुखी पडला होता आणि तो वापस आला, ठीक आहे, तो वापस आला आणि तो जन्म म्हणजे त्याला पुनर्जन्म मिळाला होता, त्यासाठी तिने वचन मागितलं होतं की माझ्या भावाला परत नेऊ नको तू. हे वचन देण्यासाठी नागदेवतांनी त्यांची फण तिच्या हातावर जेव्हा ठेवली होती तर तिथे रक्ताचे थेंब जे असतात ते तिच्या हातावर पडले होते, म्हणून आपल्याला मेहंदी काढायची असते. आणि जेव्हा हे वचन दिलं होतं नागदेवता देवतांनी तेव्हा जी सत्तेश्वरी होती तिला खूप खूप असा आनंद झाला आणि नंतर तिने आनंद ज्या आनंदाच्या लहरी होत्या त्या झोक्यावर उंच असा झोका खेळला होता त्यावेळी. तर असं मान्यता आहे, कथेनुसार अशी मान्यता आहे की ज्या महिला त्या दिवशी झोका खेळत असता, जेवढा उंच झोका जात असतो तेवढ्या आपल्या भावाची प्रगती होत असते, त्याचं आयुष्य हे उदंड होत असतं, जास्त परीने होत असतो, याची मान्यता आहे. म्हणून त्या दिवशी नक्कीच या गोष्टी करायला विसरू नका. तसंच तुम्हाला सांगेल बघा, आपण त्या दिवशी नागदेवतांची तुम्हाला इथे दाखवेल, तर अशा पद्धतीने आपल्या घरामध्ये तुम्ही पूजा करू शकतात. त्यांना आवर्जून तुम्हाला सांगेल बघा, आघाडा जो असतो आघाडा वाहिला जातो, आघाड्याच्या पानांची माळ आपल्याला चढवायची, मात्र हे लक्षात ठेवा, आघाडाची माळ चढवत असताना जो आघाडा असतो त्यामध्ये सुई टोचायची नाही, त्या दिवशी काही शिवत नाही, नागपंचमीच्या दिवशी विणत देखील नाही. तर हे काही नियम असतात. तर म्हणून ज्या गाठी असतात गाठी बांधून आपल्याला आघाड्यांची माळ बनवायची आहे. ते घरात असो किंवा मग तुम्ही वारुळावर पूजा करत असो तिथे तुम्हाला व्हायची आहे. फुलं, दूध जे असतात ते नैवेद्यासाठी बघा, दूध आणि लाह्यांचा नैवेद्य खूप महत्व आहे त्या दिवशी, तर तुम्ही या पद्धतीने नैवेद्य सुद्धा त्यांना गोडाचं देऊ शकतात. सर्वप्रथम बघा, आता पूजा मांडणी करत असताना आपल्या घरात जर पूजा मांडणी केली तर चार सर्प काढायचे आहेत, दोन, एक नर एक मादी आणि दोन त्यांचे पिलं, अशा पद्धतीने आपण सर्प काढायचे. ते कागदावर पेनाने काढा किंवा तांदळाची रास बनवून काढा तरीही चालेल, या पद्धतीने काढायचे आहे. आधी तुम्हाला बघा गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पांची पूजा आपण देवघरात आधी पूजा आपण करून घ्यायची आणि तिथे जर जे गणपती बाप्पा आपले देवघरात असतात ते जर घेतलं तर त्यांचा अभिषेक होऊन जातो, म्हणून त्यांचा अभिषेक करायची गरज नाही, डायरेक्ट तुम्ही पूजा करू शकतात. किंवा सुपारी घेतली तर मात्र सुपारीचा तुम्हाला अभिषेक करावा लागेल, आधी पाण्याने, दुधाने आणि नंतर परत स्वच्छ पाण्याने. अशा पद्धतीने पूजा करत असताना ओम गण गणपती नमः या मंत्राने त्यांचा अभिषेक करावा आणि तिथे स्थापना करावी. त्यानंतर आपल्याला जे काही आपण नागदेवता काढणार आहोत त्यांची पूजा करायची असते. दीप प्रज्वलित करावं, त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करावी आणि नंतर नागांची पूजा करायची आहे. या पद्धतीने आपल्या घरात आपल्याला नागदेवतांची पूजा करायची आहे. ठीक आहे, तर ह्या गोष्टी लक्षात आलं असेल. आता त्या दिवशी बघा तुम्ही जो नैवेद्य दाखवाल, आता सकाळी तुम्ही दूध किंवा लाह्यांचा बताशांचा जो नैवेद्य दाखवला, जे आपण जेवण करणार आहोत किंवा आपला उपवास राहणार आहे, तर उपवास जेव्हा पण आपण सोडणार आहोत, जे जेवण आपण बनवू त्याचा देखील आपल्याला नैवेद्य तिथे दाखवायचा आहे. आपल्या घरामध्ये जी पूजा आपण करणार आहोत, तर आपल्या घरात पूजा नक्कीच करा असं सांगेल. वारुळाची पूजा आपण करत असतो, पण घरात देखील करा. जसे मी आधी सांगितलं, तर आपल्या कुंडलीमध्ये आपल्या मुलांच्या किंवा नवऱ्याच्या कुंडलीमध्ये जर kalsarpdosh असतील तर त्याचं निवारण होण्यासाठी किंवा त्याचा प्रभाव आपल्यावर पडणार नाही किंवा त्यांच्यापासून संरक्षण आपल्याला लाभत असतं, या गोष्टींसाठी आपल्याला पूजा आपल्या घरामध्ये करायची आहे. तसेच मी तुम्हाला सांगेन, ही पूजा करत असताना पूजा झाल्यानंतर आपल्याला तिथे दोन मंत्र देते मी तुम्हाला, तर ते दोन मंत्रापैकी एक मंत्र नक्कीच म्हणावा. जो सोपा वाटेल तो मंत्र तुम्ही इथे म्हणू शकतात. तर बघा, पहिला मंत्र असा आहे, भुजंगे शाय विघ्नहे नागेश्वराय धीमही तन्नो नाग प्रचोदयात. हा पहिला मंत्र झाला. अनंतादि नागोभ्य नमः हा दुसरा मंत्र झाला. तर अशा पद्धतीने हे दोन मंत्र आहेत, त्यापैकी कुठलाही मंत्र तुम्ही म्हणू शकतात. आता बऱ्याच महिलांना नियम माहिती नसतात, तर नागपंचमीच्या दिवशी बघा रूढी परंपरा आपल्या ज्या चालत आलेल्या आहेत ते थोडे का असेना आपण पाळायचा नक्कीच प्रयत्न करा. नागपंचमीच्या दिवशी बघा आपले आई, आजोबा, आजी जे आधीच्या काळी पाळायचे ते थोडंफार आपण पाळण्याचा नक्कीच प्रयत्न करा. त्या दिवशी आपल्या घरामध्ये तळण आपण करू नये, तवा आपण ठेवायचा नाही गॅसवरती. आता बरेच महिला बोलतील ताई पुरणाची पोळी बनवली तर मग आज तवा ठेवावा लागेल, पण बघा नाही, त्या दिवशी बघा वाफवलेल्या ज्या वस्तू असतात त्या बनवायचा प्रयत्न करा. वाफेत आपण ठेवत असतो. आधी बघा कान्होले बनवले जायचे, काड्या असं ठेवायचे आणि वाफवायचे आपल्या आजी म्हणजे जुन्या काळी, तशा पद्धतीने आपण करू शकतो. तुम्हाला शक्य होईल त्या पद्धतीने तुम्ही जेवण बनवायचा प्रयत्न करा, तळायचं नाहीये त्या दिवशी. तसेच तुम्हाला सांगेल की आपले केस सुद्धा विंचरत नाही त्या दिवशी, केस कटिंग करत नाही जे माणसं असतात ते, दाढी करत नाही, आपले नखं काढले जात नाही. हे छोटे छोटे नियम जे असतात ते आपल्याला पाळायचे असतात. शेतकरी लोक जे असतात ते आपल्या शेतामध्ये खुरपणी नांगरणी जी असते ते करत नाही, खोदकाम करत नाही, अशा ज्या गोष्टी असतात ते करत नाही. का? कारण शेतामध्ये बघा नाग देवता जे असतात ते जर असले तर त्यांना लागलं काही झालं तर त्यामुळे ते त्या दिवशी करत नाही. ठीक आहे, त्यांचा वास शेतामध्ये असतो म्हणून. तर अशा गोष्टी किंवा असे नियम जे ते आपल्याला पाळायचे आहेत आणि अशा पद्धतीने सोपी आपल्या घरामध्ये आपल्याला पूजा करायची आहे. ही पूजा आपण दिवसभर बघा सकाळी करू शकतो किंवा संध्याकाळी सुद्धा करू शकतो. पण सकाळी केल्यानंतर तुम्हाला सांगेल कुठलीही पूजा आपल्या घरात सकाळी झाली, देवपूजा आधी करा. नाहीतर काही महिला काय करतात, देवपूजा राहू देतात आणि ह्या दुसऱ्या पूजा करतात, तर असं करू नका. सर्वप्रथम आपले देव जे असतात ते देवपूजा करावी आणि त्यानंतर ही पूजा लगेच आपण करू शकतो. लवकरात लवकर करायचा प्रयत्न करा. अकराच्या आधी देवपूजा केली तर अतिउत्तम ठरेल. आपल्या घरामध्ये सकारात्मक लहरींचा वास खेळत असतो हे लक्षात घ्या आणि आपल्या घरातील नकारात्मकता ही बाहेर जात असते, म्हणून या गोष्टी करायच्या लवकरात लवकरात लवकर करायचा प्रयत्न करा. तर सांगितलेली माहिती तुम्हाला नक्कीच समजली असेल अशी अपेक्षा करते आणि नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री swami samarth, अवधूत चिंतन श्री गुरुदेव.